हॅलो.
हा बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
वेळ आहे ताई आता?
हो आहे ना, बोला.
आहे ना. कशी आहे तब्येत, बरी आहे ना?
हं. बरी आहे, बरी आहे.
खूप दिवसापासून ट्राय करते ताई, मागच्या वेळेस पण मी लावलेला, पण त्यावेळेस तुम्ही काय उचलला नाही. नंतर आता सहज अनुभव ऐकत होते, म्हटलं बघू एकदा ट्राय करून.
अच्छा. आता आली ना शाळेतनं, पाऊस पण खूप आहे ना, तर त्या रस्त्यात फोन पण उचलता येत नाही.
हां हां हां. हो बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
हां हां. काय आम्ही ना ताई, मी सिन्नर तालुक्यातून बोलते. प्रदीप दादांचा मठ आहेत ना जवळ.
हां, हां, हां.
हो हो.
हो.
स्वाती सानप नाव आहे माझं.
काय नाव आहे?
स्वाती सानप.
हं, हं, हं. काय अनुभव आला ताई?
हम्म. अनुभव आहे ना ताई, मला आता म्हणजे दोन तीन वर्ष झाले, तेव्हा खूप असे छोटे मोठे येतच असतात, पण मग दोन तीन वर्ष झाले तर तेव्हाचा अनुभव आहे माझा.
हां, हां. अच्छा. हां.
तर म्हणजे दादा आधी तिकडे सांगवीकडे होते ना, त्यांचा म्हणजे असं मंदिर होतं ना तिथं.
हो, हो. हो.
हो दादा तेव्हापासून आम्ही होतो. मी सातवीला होते तेव्हापासून स्वामी सेवेत आहे.
हो.
हो आता माझं वय अडोतीस चालू आहे.
अरे बापरे!
<laughs>
तेव्हापासून सेवेत आहे हां?
म्हणजे आमची फुल खूप मोठी फॅमिली, तीन मामा नऊ मावशा, आमची ऑल फॅमिली सगळी स्वामी सेवेत आहे.
वाह, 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 वाह! काय पाहिजे अजून सांगा.
<laughs> त्याच्यामुळे स्वामींची माहीत होतं सगळं काही. आणि नंतर मावस बहिणीकडून दादांविषयी समजलं, मग असं गेलो दादांकडं, मग तसं जातच राहिलो.
हां.
तर माझी मोठी बहीण आहे, बहीण आहे डोंबिवलीला असते ती,
हां. अरे वाह! हां, हां.
डोंबिवलीला असते. तर तिला दोन तीन वर्ष झाले ना, त्यावेळेस बाहेरची बाधा झाली होती जरा.
अरे बापरे!
मग हो, आणि खूप खूप असं वेड्यासारखी करायला लागली डायरेक्ट, म्हणजे अचानकच.
हां. अरे.
मग तिला इकडं गावाकडं आणलेलं आमच्याकडे, तर मग गावाकडं आणल्यावर आम्ही तिला मग इकडं प्रदीप दादांकडे आहे.
हां.
मग तर दादांनी तिला ना असे मंत्र वगैरे बोलायला दिलेले होते.
हां. कोणते मंत्र?
तर ते ना याचे नवनाथांचेच होते, ओम चैतन्याय नमः, ते असे भरपूर मोठे होतं.
हां.
तर ते ना ताई, ती अक्षरशः म्हणताना ना आम्ही आता बघितलेले, तिची जीभ आहे ना, डायरेक्ट जीभ अशी आडवी पडायची तिची. तिला ते हा मंत्रच बोलून दिले जात नव्हते, तिला म्हणताच येत नव्हते ते मंत्र.
बापरे! अगो बाई! बघा.
हो हो, तिला खूप त्रास आणि मग ती काय करायची म्हणजे डायरेक्ट कंटिन्यू ती महिना सव्वा महिना झोपलेली नव्हती, डायरेक्ट कंटिन्यू.
बापरे! कसं हो ताई?
ती काय हो खूप इतका त्रास व्हायचा तिला ना.
हं.
आणि माझे मिस्टर मी असते ना, आम्ही दादाकडे इकडं तिकडं घेऊन जायचो ना, ती आम्हाला टार्गेट करायची खूप.
बापरे!
आणि हा आणि ती डायरेक्ट मला म्हणायची की तुझं कुंकूच पुसवील तुला, असं काही पण विचित्र विचित्र बोलायची ती. आणि हो, एक वेळेस ना अशी भीती पण वाटायची.
बाई गं!
आता आम्ही कसं इकडं खेडेगावात राहतो ना, तर आसपास
हां, मग भीती वाटते खरं आहे.
हो, आणि आसपासचे लोक ना ते पण घाबरायला लागले होते, कारण ती खूप वेड्यासारखी करायची.
आणि मग तेव्हा तिला काय मुलं बाळं?
हो, तिला मुलगा मुलगी आहे. तिला मुलीचं लग्न झालेलं आहे तिच्या.
मग त्यानंतर असं झालं?
नाही, मुलीच्या लग्नाच्या आधी झालं, म्हणजे मुलगी त्यावेळेस लग्नावरच होती तिची.
अच्छा, अच्छा. हां.
आणि काय झालं म्हणजे तिचा स्वभाव असा भावनिक आहे खूप, कोणाशी मै हा आणि मैत्री केली ना ती एकदम मनापासूनच करायची.
हळवी आहे. हां.
मग तिला असं पुण्यातून खूप जवळच्या व्यक्तीनेच केलं होतं, ती कंपनी ना कामाला
हां. अरे! हां, हां, हां.
केलं होतं तिच्या, आणि खूप म्हणजे एकदम जवळूनच तिचा घात झाला बुवा असं.
हां. बापरे! बघा.
हो, आणि ते तिने जास्त डोक्यात घेतलं, त्याच्यामुळे तिच्या डायरेक्ट डोक्यावर पण परिणाम झाला होता.
आई गं!
आम्ही तिला दादांकडे न्यायचो आणि मग नंतर नंतर आहे ना तिला आता न हे झालं पितृपक्षात तिने तिथं जेवण केलं होतं. आता पितृपक्षामध्ये कटी भरली जात नाही.
नाही हो. मग हिने कशी काय भरू दिली बरं?
आणि अहो तिच्या ते लक्षातच नाही आलं. त्यांनी काय केलं, तिची ओटी भरली आणि ओटी भरल्यावर आहे ना तांदूळ दिले, म्हणजे ते तिकडले म्हणे आमचे घरगुती तांदूळ आहे खूप चांगले, थोडेसे जास्त दिले, आता भात करून खा. आणि
ओह!
तर तिला काय वाटलं म्हणे ब्लाऊज वगैरे घे, तर मग तिने तिथं गेल्यावर थोडा स्वयंपाक बाकी होता, तर तिने स्वयंपाकाला जरा मदत केली, भजे वगैरे का असं.
बापरे! हां.
आणि मग नंतर ना तिने तिथून जेवण केलं आणि येतानीच ना अशा उजव्या साईडच्या हातावर तिच्या डायरेक्ट असा मोठा स्पॉट झाला ब्लॅक.
अय्या! हां, हां.
हो, जेवण करून. आणि जे जेवण करून ती आली ना, माझी दुसरी पण दोन नंबरची बहीण डोंबिवलीलाच असते, त्यांच्या दोघींच्या रूममध्ये काय पाच दहा मिनिटाचं अंतर आहे फक्त.
हां. अच्छा. हां, हां, हां.
मग घरी आल्यावर ती स्वयंपाकच करीना, म्हणजे तिची एकदम स्वयंपाकावरची पण इच्छा उडून गेली. आणि हो, आणि तिने
बापरे! बघा कसं करतात ओ ताई.
खूप खूप म्हणजे ना आतापर्यंत आमचा अनुभव नव्हता बरं का, की असं विश्वास नव्हता की असं काय असेल, पण ते करून आपण अनुभवलंय ना तेव्हा आता वाटतंय नाही ही गोष्ट आहे.
हां. हां, हां.
आपण
आहे. खरं आहे.
तर मग आहे ना तिने मग ते बहिणीला सांगितलं तिने का म्हणे अगं तिने काय केलं, ती जे पैसे ओटीत घातले ना नारळ पण दिलं होतं, ते नारळ पण घरात होतं.
हं. हां, हां, हां.
मग तिने ती ती येताना त्या पैशाची चप्पल पण घेतली तिने.
अरे राम! तो एवढी काय घाई तिला घ्यायची बरं?
ना अहो त्यातून काय तिला म्हणजे असं प्रवृत्त केलं असं की काय माहीत नाही, तिने लगेच ते घर घेतली, ती चप्पल पण वापरायला लागली लगेच ती.
हां, हां. बघा.
आणि मग बहिणीला माझ्या फोन केला, म्हणे अगं मला खूप कसं तरी होतं ना, असं का बरं होतं काय माहिती.
हां.
आणि मग पोरांनी पण आम्हाला इकडं तिकडं फोन करायला लागले. आम्ही चौघी जणी बहिणी आहे आणि भाऊ पण कल्याणलाच असतो.
हां. अरे बापरे!
आणि हो <laughs> वे
मग तुम्ही पहिल्यांदा अनुभव शेअर करताय का ताई?
मी खूप वेळेस तुम्हाला फोन केला, माझा पहिल्यांदा अनुभव सांगते मी हा.
बापरे! हां.
आणि मग ते मुलांनी कॉन्टॅक्ट केलं. मुलं स्वतःची आई असून खूप घाबरायला लागले तिला.
हां, बरोबर आहे.
आणि आणि आता सिटीमध्ये कसं कोण कोणाकडे लक्ष देणार?
नाही, नाही.
आणि मग आहे ना मग तिने काय केलं, मग बहिणीने आम्हाला फोन केला, म्हणे असं असं झालंय बुवा तिला.
हां.
मग आमच्या आई वडील पण गावाला असतात, पण आम्ही काय केलं म्हटलं आई वडिलांना सांगायला नको, कारण त्यांना धक्का बसेल असं बघून. मग हो मग तिला आम्ही आमच्याकडे आणलं.
हो, खरं आहे.
मग आम्ही दादांशी कॉन्टॅक्ट केलं. दादांनी तिला जरा सेवा वगैरे दिली. पण त्या सेवेने दादांनी सांगितलं होतं की जी सेवा ते जशा जशा करतील ते मंत्र तसा त्यांना त्रास समोरच्या व्यक्तीला वाढेल, म्हणजे तो त्रास यांना, कारण ते स्पर्धा लागली म्हणे माझ्यात आणि त्यांच्यामध्ये, त्याच्यामुळे त्रास होईलच.
अच्छा. हां, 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 हां. हां. हां.
मग एक तिला खूप त्रास व्हायला लागला. ती काय करायला लागली, डायरेक्ट हिरवी साडी हिरव्या बांगड्या पाहिजे मला असं करायला लागली.
बाई गं.
ते ती इतकं अक्षरशः ताई ती माझ्या मिस्टरांना मारायची पार, इतका त्रास द्यायची ती.
बापरे! तुमच्या मिस्टरांना मानलं पाहिजे. नाहीतर जावयाची जात कशी असते.
हो. नाही नाही त्यांनी खूप म्हणजे माझ्या बहिणीसाठी खूप केलेले, खूप काय केले.
बघा.
आणि मग आणि अक्षरशः ना रात्रीचं आहे ना आम्हाला तिचं डायरेक्ट असं म्हणजे आता आतमध्ये आत्ताचे डोअर कसे लॉक वगैरे आतून लावता नाही येत. तर मग आता माझ्या आई पण इकडं आली होती, तर मग आहे ना आम्ही तिला अक्षरशः एक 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 जण असं जागं राहून तिचं राखण करायचं का बा ही बाहेर जायला नको रात्रीची कुठं असं, कारण तिला झोपच नव्हती ना.
हो, हो. हं. भीती वाटायची तुम्हाला तिची. हां, म्हणजे कुठे जाईल का काय? सोन्यासारखे मुलं.
आणि ती काय करायची माहिती अक्षरशः ताई, ती असं वॉशरूमला वगैरे जायचं असलं ना ती आईला ती मला उठवत नव्हती. ती माझ्या जायची आणि ती म्हणायची मला मला घेऊन चाला बा असं.
अच्छा.
म्हणजे तिचं हो तिला म्हणजे त्यांना काहीतरी करायचं होतं, कारण ते घेऊन जायचे ना तिला असं दादांकडे.
हो का? हां, हां, हां. बघा.
हो.
बापरे! अंगावर काटा येतो ताई एक-एक ऐकून.
हो आणि तुम्हाला सांगते ना ताई, मी नंतर माझ्या भावाला आईवडिलांना त्यांना फोन केला. म्हणजे एक वेळेस मी डायरेक्ट ना म्हणजे त्यांनी असं केलं की हिनी जर म्हणजे समोरच्या व्यक्तीने असं केलं की हिनी जर यांना त्रास दिला तर ही हिला काढून देतील बुवा, ही इथं ठेवला मग आपला मार्ग मोकळा होईल, असं समोरच्या व्यक्तीचं हे होतं.
हं. हां. हो, हो, हो. बरोबर.
काय काय वेळेस यायचं, मी आईला म्हणायचे की नको ही लय काय काय बोलती का तुझं कुंकूच पुसवील असं करीन, मला ते शब्द पण ऐक मला भीती पण वाटायची.
मग बरोबर आहे ना, साहजिक आहे.
मग असं व्हायचं ना. मग एक दिवस काय झालं, मग माझ्या वहिनीने प्रदीप दादांना कॉल केला, ते ताईंनी उचलला. तर म्हणे असं असं होतंय तर यायचंय.
हां.
तर त्या ताई बोलल्या ठीक आहे म्हणे, दुपारी तीन वाजता या म्हणे तुम्ही घेऊन मठामध्ये. त्यावेळेस सांगितले.
हां. हां.
मग ते वहिनीने सांगितलं आम्हाला कॉल करून, मी म्हणे मग त्यांनी तीन वाजता बोलवले.
हं, हं.
तर त्याच्या तयारीत तर परत तिकडनं त्या ताईंचा फोन आला वहिनीला की म्हणे का म्हणे आम्हाला ना सुतक लागलंय पडलंय आणि आम्ही गावी जाणार, चुलत सासूबाई एक्सपायर झाले म्हणे.
हं. अच्छा. हां, हां, हां.
प्रदीप दादा
हं.
ते वहिनी तिला तर खूप त्रास होतोय.
हां.
तर ना आमच्या इथं तिचे सासू सासरे भेटायला आले होते.
हं. अच्छा.
आले. मग मी आईला काय म्हटलं, म्हटलं आपणच हिचा त्रास काढतोय तिच्या घरच्यांना, आणि तिच्या घरच्यांना असं वाटायचं की ही नाटक करते असं मुद्दाम.
हां, हां.
आणि ती
मुद्दामून करते असं. हां.
आणि ती माझ्या मिस्टरांना किंवा आईला मला असं शिव्या द्यायची ना, तर तिच्या सासूबाईला त्यांना हसायला यायचं जरा. का तो मनातल्या मनात ते हसायचे.
अगो बाई!
आणि मग आहे ना मी आईला, भाऊ पण होता माझा आलेला, मग मी त्यांना म्हटलं एक काम करा म्हटलं, हिला ना दोन तीन दिवस त्यांच्याकडे जाऊ द्या, त्यांना बघू द्या तिची खरी परिस्थिती काय आहे.
हं. हां. काय आहे अगदी. हां, हां.
त्यांना समजेल की काय, कारण एवढे दिवस झाले माझा भाऊ बहीण आम्हीच तिच्यासाठी सगळं करत होतो. माझे मिस्टर, आई पण इतकी रागायची, आईला तर इतकी घाण घाण बोलायची ना ताई, खूप असं शब्द तिने कधी.
हां. बाई गं! मग तिचे मिस्टर वगैरे काहीच बोलायचे नाही?
अहो तिचे मिस्टर मुलांकडे होते तिकडे, आणि तिचे मिस्टर कसे असे साधारण आहे, एवढे काही हे नाहीये म्हणजे असं धावपळ करणारे किंवा असं नाही.
साधे आहेत. हां, हां.
आणि मग तिकडं असल्यामुळे ते तिकडं आणि ती आमच्याकडे होती ना आणलेलं आम्ही.
हां.
मग मी काय केलं, अं, माझा मुलगा त्यावेळेस लहान होता, तो काय पाचवी सहावीला होता.
बरोबर. हां. हां.
आणि माझ मग माझ्या भावाला मी काय आमचीच यांनी वॅगनर गाडी घेतली. मग तिचे सासू सासरे तिला घेतलं, तर तो भाऊ मला तो म्हणे ताई तू चाल म्हणे, आपण हिला तिच्या घरी सोडून येऊ.
हां.
तर आम्ही पाच एक वाजेच्या दरम्यान इथून निघालो.
हां, हां.
तर मी त्याला म्हटलं नको बाबा मी नाही येत, म्हटलं माझा लय राग राग करती.
हं.
तो म्हणे नाही नाही चाल मला जोडी काय नाही.
हां.
तर पाच पुढच्या सीटवर भाऊ आणि मी बस पाठीमागं तिचे सासू सासरे बसले आणि ती मध्यभागी होती.
हां.
तर तिथून तिथून जाताना त्याला म्हणायची तू हिला कशाला घेतलं, तू हिला कशाला घेतलं असं म्हणायची.
ओह!
हो. आणि पाणी ब आम्ही पुढं जाताना दोन तीन गावं लागली, अशी नदी वगैरे लागली, तिथं म्हणायची गाडीच थांबव त्याला.
हं.
तर मी म्हणायची, अरे थांबवू नको म्हटलं, कारण समजा हिने जर काही उडी बिडी मारली मग काय करायचं आपण?
काय करणार? हो, खरं आहे.
आणि तिचं घर जवळ जवळ आलं, असं पाच एक मिनिटाच्या अंतरावर राहिलं.
बरोबर आहे.
ती आम्हाला काय म्हणायला लागली, त्याला म्हणे अरे आता सोड म्हणे, आम्ही जाऊ इथून, तुम्ही जा म्हणे रिटर्न, तुम्हाला अंधार होईल.
हं.
तर मग तो का बरं तुला काय आम्हाला चहा नाही पाजायचा तुझ्या घरी?
हां.
म्हणती नाही तसं नाही, पण अंधार होईल ना. तर मग इथं दोडी गाव आहे ना, तर दोडी गावामध्ये सी एन जी पंप आहे.
हं.
तिचं गाव माळवाडी आणि दोडी उगाच दोन तीन किलोमीटरचा फरक आहे त्या गावामध्ये. तर माझं बोलले म्हणे चालले तर येताना गाडीला सी एन जी भरून या म्हणे, तुम्ही तिकडं चालले तर.
हां.
मग सोडलं वगैरे, आम्ही चहा नाही घेतला.
हां, हां, हां.
आणि माझा मुलगा मागं बसलेला, आम्ही दोघं आम्ही असंच बोलत बोलत चाललो. म्हटलं अरे, आणि हायवेला आमची गाडी लागली ताई.
हां.
आणि हायवे गाडी लागल्यावर भाऊ मी बोलते तिच्याबद्दलच बा, तिला इतका त्रास होतोय असं तसं. आणि माझा मुलगा पाठीमागून म्हणतो मामा केंद्रातल्या दादांची गाडी चालली म्हणे.
हां, हां, हां.
असं म्हटला तो म्हणे केंद्रातल्या दादांची गाडी आणि दादा तर नाहीच इथं. मग आम्ही ना पाठीमागं वळून बघितलं तर खरंच दादांची वॅगनर होती, त्यावेळेस दादांकडे वॅगनर होती.
हां. आई गं! हां.
आणि आम्ही बघितलं तर आम्ही ते बघतो हे करतो दादाची गाडी आमच्या पुढे गेली. तर मग मग हा याला वाटलं आपण ओव्हरटेक करून दादांना थांबव, तर दा ताई आमची गाडी स्पीड घेईना, त्याला सी एन जी संपला काय, ते पेट्रोल पेट्रोलवर पण टाकतोय गाडी, गाडी आमची एकदम एकदम स्लो झाली अहो गाडी.
हां. बापरे!
हो डायरेक्ट. आणि मग आहे ना मग असं करता करता आहे ना मग काहीतरी म्हणजे उड उड आम्ही स्वामींचं नाव घ्यायला लागलो आणि पुढे उड्डाण होता, आम्हाला उड्डाण पुलाच्या खालून जायचं होतं आणि दादा वरून निघून जाणार होते पुलावर.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मी तिथं गेल्यावर आहे ना मग काहीतरी स्वामींचं नाव घेतलं, मग गाडीने स्पीड घेतला आणि दादा एकच मिनिटात पुलावर चढणार तर आम्ही दादांच्या गाडीच्या वरती गाडी घेतली आणि हात केलं आणि साईड केलं.
हं. हां.
मग तिथं आलं आम्ही म्हटलं अहो दादा म्हटलं तुम्ही तर बोलले आम्हाला ताईंनी फोन केला होता का तुम्ही नाही, तुम्ही गावाकडे गेले असं सुतक वगैरे लागले. तर मग दादा काय झालं म्हटलं अहो दाई दादा इथं दोनच किलोमीटरवर ताईचं गाव आहे, तिला खूप त्रास होतोय म्हटलं, तिला आम्ही इथं आणलेलं आहे.
हां.
तर म्हटलं येता का म्हटलं, तर दादा लगेच तयार झाले अहो.
हां.
दादांची वॅग हो दादांची वॅगनर आम्ही तिथं लावली एक साईडला रोडच्या आणि दादा आमच्या गाडी आम्ही गेलो तिच्या इथं.
बघा. हां.
आता ते गावाकडले लोक कसे ते काय त्यांना अजिबात स्वामी सेवेचा गंधच नाही आहे तिच्या घरच्यांना.
अच्छा. हां, हां.
मग दादा तिच्या घरी आले, ती अशी बाहेर बेड होता त्याच्यावर झोपलेली, ते माणसं त्यांचं त्यांचं काम करत होते. संध्याकाळचे सहा साडेसहा त्यावेळेस झाले होते.
हो, हो.
आणि मग बोलले म्हणे काही स्वामींचा फोटो वगैरे आहे का? म्हटलं दादा ते काय स्वामी सेवेत नाही आहे, पण बहीण स्वामी सेवेत होती ना, तर तिच्या बॅग स्वामींचे आणि नित्य सेवेचे याचे पुस्तक होते, त्याच्यावर स्वामींचा फोटो होता.
हां.
मग दादा हो पुस्तक आहे.
हां, हां.
मग दादा म्हणे आणा. मग दादांनी ते पुस्तक घेतलं स्वामींचा फोटो आणि अगरबत्ती लावली. दादांना काय कळालं काय नाही काहीच माहीत नाही आम्हाला. तर दादा लगेच मठात उचला म्हणे, आणि मठात उचला म्हणे लगेच, असं सांग मठात घ्या बुवा लगेच, खूप अर्जंट कारण जास्तच झालंय म्हणे त्यांना.
हां, हां. काय, काय, काय? अच्छा. हां, हां, हां.
असं म्हटल्यावर आहे ना मग दादांना आम्ही दादांच्या गाडीपर्यंत तिथपर्यंत आलो आणि मग ती दादांना म्हणायला लागली दादा मला तुमच्या गाडीत बसायचं म्हणे.
हं. अगो बाई!
हो असं म्हटली.
हं.
आणि मग आम्ही मग दादा म्हणे ठीक आहे ताई माझ्या गाडीमध्ये बसा. मग दा पाठीमागचा भावाने दरवाजा ओपन केला तर म्हणे मी मागं नाही बसणार, मला गोमित्राचा वास येतोय म्हणे.
हां. अगो बाई!
हो गोमित्राचा वास येतोय म्हटली. आणि मग आम्ही काय केलं मग दादा म्हणे ताई पुढं बसा.
हं.
तर ती पुढं आणि ताई दादांची गाडी आणि आमची गाडी एकदम थोडंसं काहीतरी अंतर हो, म्हणजे फक्त टर्न मारून आमची गाडी पाठीमागं होती, दादांची पुढं होती.
हं. हं.
आम्ही तिला बसून दिलं बहिणीला दादांच्या गाडीत आणि भावानी मी पाठीमागं वळून बघितलं आमच्या गाडीत.
हां. हं.
अहो दादांची गाडीच आम्हाला दिसली नाही ताई.
मग?
अजिबात नाही, दादांची गाडी दिसलीच नाही. म्हणजे ते साक्षात स्वामी होते ताई.
अरे बापरे! आणि मग ती?
मग ती त्या गाडीत, मग मी सांगते ना, गाडीत बसली.
हं.
मी भावाला म्हणते, अरे म्हटलं दादांची गाडी गेली कुठं? आणि आम्हाला दिसेना. आम्ही खूप स्पीडनी गाडी काढली ना, आम्हाला गाडीच दिसेना. नंतर आम्ही ना तिथं केंद्रात आलो बरं का. मग दादांनी ना माझ्याकडं ब बघून आहे ना हसले दादा बरं का आमच्याकडं.
हां, हां.
अहो म्हणे, अहो दादा तुमची तुम्ही आम्हाला दिसलेच नाही म्हणे, तुमची गाडी पण नाही दिसली. तर दादा हसायला लागले, हसले मस्त. आणि म्हटलं अहो आम्ही मी ताईला चहा वगैरे पाजला असं तसं बोलले दादा.
हं. हं.
आणि ताई जाताना काय झालं माहिती का, माझी डेट नाही काय नाही, जाताना मला प्रॉब्लेम पण आला.
अरे बापरे! बघा अशा वेळेला.
हो. आणि मग मी भावाला म्हटलं, अरे म्हटलं आता तूच आतमध्ये जा, मला काय यायचं नाही, मी बाहेरच थांबते.
हां.
मग दादा बाहेर होते आणि तिला आतमध्ये बसवलेलं होतं. दोन तीन सेवेकरी होते, त्यांनी तिला ते मंत्र वगैरे तिच्याकडून म्हणून घेतलं.
म्हणजे त्यांचं सुरू पण होऊन गेलं तिथे हां?
हो, म्हणजे मी सांगते ना ताई, भावाला आणि मला आलेले बघितलेले ते दादा नव्हते, ते स्वामीच होते, फक्त ते दादांच्या रूपामध्ये आले होते.
बघा. हां. हां. बरोबर.
आणि मग सांगते ना, मग तिथं गेल्यावर भाऊ आतमध्ये गेला, मग दादा बोलले म्हणे ते ताई का बरं पाठी बाहेर थांबल्या? मग त्यांनी सांगितलं म्हणे दादा ताईला जरा प्रॉब्लेम आला तिला आत-. म्हणे नाही नाही म्हणे आतमध्ये बोला त्यांना, काय नाही प्रॉब्लेम म्हणे. दादांनी मला त्या अवस्थेत ताई आतमध्ये घेतलं.
बापरे! बघा. हां.
हो म्हणे ताई तुम्ही आतमध्ये या. आणि मग मी आतमध्ये, कारण तिची परिस्थितीच इतकी क्रिटिकल होती, तिला दोन दोन तीन तीन माणसं असे पकडाय, कारण तो मंत्र जेव्हा बोलायचा आणि तो समोरच्या व्यक्तीला त्रास व्हायचा ना तो मंत्र.
हां, बरोबर.
हा, मग तिच्या शरीरात ते होती ना, मग ही वेळ करायची.
बरोबर.
मग असं झालं. मग आम्ही दादांना बोललो, मग दादा हसले आणि म्हणे ते स्वामी होते म्हणे. डायरेक्ट दादांनी आम्हाला सांगितलं म्हणे स्वामी होते, कारण ताईची खूप म्हणे शेवटची वेळ होती आणि त्यासाठी स्वामी धावून आले होते.
बघा. बघा.
हो, खूप.
हां.
आणि आता मग त्याच्यानंतर आहे ना तिला म्हणजे खूप त्रास झाला. तिने इतकं डोक्या म्हणजे फार जवळच्या व्यक्तीकडून तिचा घात झाल्यामुळे तिने डोक्यात घेतलं. मग तिला श्रीरामपूरला उंडे डॉक्टर म्हणून आहे त्यांच्याकडं ट्रीटमेंट आजही ताई ती गोळ्या खाते अजूनपर्यंत.
हं.
ती ओके म्हणजे त्यातून ती सगळं दादांनी स्वामींच्या कृपेने तिला एकदम ओके झाली ती.
आई गं. हं.
पण मग तिने ते इतकं म्हणजे तिचं डोक्यावर तिने तो अति विचार करून डोक्यावर डायरेक्ट परिणाम झाला ना तिच्या
<unintelligible> हां. बघा.
खूप. आणि तिला म्हणजे खूप, आणि या याच्यात माझ्या मिस्टरांनी खूप माझ्या बहिणीसाठी खूप केलं ताई.
हं.
कारण कोणी त्रास द्यायची ना तरी पण ते कधी म्हटले नाही की आपण इथं आपल्या गावात राहतो, आपल्या आसपासचे लोक काय म्हणतील किंवा
बापरे! खरंच. काय म्हणतील? बरोबर आहे, वाटतच ना साहजिक.
खूप. आणि ती काय करायची माहिती का, माझ्या इथे एक दिवस होती, म्हणजे अशी माझ्याकडे ती आठ पंधरा दिवस होती, तर एक दिवस रात्रीच्या अडीच वाजलेले होते ताई, तिने डायरेक्ट आहे ना आठ ज्योत लावल्या. आम्ही सगळे झोपले हो, आणि सगळ्यांना उठवलं आणि ती म्हणे खूप मोठं संकट येणार आहे म्हणे, उठा उठा.
बापरे!
आणि तिने हो आठ ज्योत लावल्या.
बाई गं!
मग आम्ही दादांना ते पण विचारलं, म्हटलं दादा तिने आठ ज्योत लावल्या होत्या आणि तिने आम्हाला सगळ्यांना उठून, जेवढे झोपलेले होते ना कोणी झोपू नका म्हणे, खूप मोठं संकट येऊ राहिलं.
हं.
मग दादांनी डायरेक्ट सांगितलं, म्हणजे ते मुदतीचं वगैरे म्हणतात त्याला, की त्यात एवढं केलेलं होतं का म्हणजे तिला ठेवणारच नव्हती ती व्यक्ती, इतकं केलेलं होतं तिला.
हं. का असं एवढी दुश्मनी तिला? त्याच्या मैत्रिणी.
आणि काही काही तिचा स्वभाव इतका सरळ साधा आहे ना की ती म्हणजे असं कोणाला पण, मग काहींचं कसं असं माहिती का, चांगलं पण मग समोरच्याला नाही
हां. बघवत नाही, बघवत नाही. खरं आहे.
खूप असं. आणि म्हणजे त्यावेळेस मी साक्षात आणि भावानी मी अनुभवलेलं का ते स्वामी आले होते मदतीला तिच्या.
खरंच, खरंच, खरंच.
ती स्वतःच्या मुलांना पण इतकी मारायची, पावसात उभं करायची, माझ्या आईवडिलांना पण काही पण बोलायची. माझ्या माझ्या मुलीचं ते एक दिवस डायरेक्ट असा गळाच दाबला होता तिने.
बाई गं! बापरे!
खूप वेड्यासारखी करायची खूप. पण मग आम्ही स्वामी सेवेत होतो ना, आम्ही तिच्यासाठी सगळी सेवा करायचो आणि त्यामुळे इतकं झटपट आम्हाला त्यातून म्हणजे आमच्या लगेच मग असं काही झालं ना, म्हणजे ते अनुभव स्वामींनी दिले की ती दोन नंबरच्या बहिणीला ती म्हटली, मग तिने आम्हाला कॉल केला, आम्ही लगेच दादांशी कॉन्टॅक्ट केलं की दादा असं असं आहे.
बापरे! हं. हं.
मग दादांनी पण तो ती जेव्हा क्लिअर झाली ना, तिने मग तो अनुभव दादांना सगळं म्हणजे सेवेकरी आलेले त्यात शेअर केला की मी आज जे आहे ते मी दादांमुळे बुवा असं.
हां, हां, हां.
<laughs> हो खूप खूप.
हो ना? तिने अनुभव नाही शेअर केला मग आपल्याकडे अजून?
नाही तिने नाही, मी तिला बोलली तर म्हणजे ती काय म्हणते माहिती का, आता तिचं काय झालं, त्या गोळ्या चालू आहे ना, तिचं इतकं काही लक्षात नाही ती गोष्ट
मूडप्रमाणे तिचं. हां.
नाही, म्हणजे ते जे झालेलं आहे ना ते तिला काहीच आठवत नाही ताई.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. बरोबर.
ते आठवत नाही तिला. आम्ही तिला जर आता पण बोललो ना की तू खूप आम्हाला त्रास द्यायची असं तसे, आता ती हसते, ती म्हणते खरंच का गं मी इतका त्रास दिला का मला, असं व्हायचं का?
बाई गं! बिचारी.
खूप.
बघा.
आणि दिसायला इतकी सुंदर छान इतकी मस्त आहे ना, आणि तिचे आणि तिने खूप म्हणजे खूप कष्टाने तिचा प्रपंच केलेला आहे ताई, खूप.
हं. बघा.
हो खूप. पण मग आता आम्ही एवढं म्हणतो आम्हाला स्वामींनी आज ती आमच्या पुढं दिसती ना हीच खूप आहे. आणि आम्ही जर कदाचित स्वामी सेवेत नसतो ना, ती आज आमच्यात सुद्धा नसती ताई.
नसती. खरं बोलले.
खूप खूपच हे. त्याच्यामुळे मी खूप दिवसापासून माझी आता पण माझी मुलगी म्हटली मम्मी अनुभव ऐकते, मग ताईंना फोन करून बघ ना. म्हटलं अगं त्या ड्युटीवर असतील. ती म्हणे अगं <laughs> सहा वाजेच्या नंतर चालतंय म्हटली, बघ तू करून.
हां.
तर मी आधी केला पण मी लईच कट केला, नको गं म्हटले, त्यांची लई दगदग होती, समजा आले असतील आत्ताच आणि <laughs>
हां. <chuckles> हो, मी आली अ, चहाच थोडंसं बनवत होती.
आणि हो हो हो.
हां, तेवढ्यात तुमचा फोन वाजला म्हटलं आता. हं.
आणि आत्ता ताई एकवीस तारखेला आहे ना, आता मागच्या महिन्यातल्या, तर म्हणजे माझी भाची आहे, तर आता आपण कसं प्रदीप दादांच्या किंवा केंद्रे दादांच्या ह्याच्यात आहे, तसे एक अविनाश दादा बडगुजर म्हणून ऐकलेलं आहे तुम्ही नाव?
हं. हं. हो.
हो, तर त्या त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये, तर त्या अविनाश दादा बडगुजरांचा कार्यक्रम आहे ना इथं निफाड तालुक्यामध्ये चांदोरी होता, त्यांचा कार्यक्रम होता.
हं.
तर त्याच्यासाठी आहे ना स्वामींच्या पादुका आल्या होत्या, सासवडवरनं त्या येणार होत्या त्या कार्यक्रमासाठी.
अच्छा.
तर ते आमच्या गावावरूनच जात्या ना, तर ते नेमकं येणार ना, ते ते माझे दीर होते.
हं. हां, हां, हां.
तर मी माझ्या मिस्टरांना सहज आम्ही असे भुईमुगाच्या शेंगा तोडत होतो, तर आम्हाला माहिती होतं त्यांच्याबरोबर येणार आहे.
हं.
तर मी माझ्या मिस्टरांना बोलली, म्हटलं अहो भाऊंना म्हणता का का भाऊ पाच मिनिटं येशाल का आमच्याकडं भाऊ पादुका घेऊन, आमचं दर्शन होईल.
हो. अविनाश दादा माहीत आहेत ना मला.
हो, मग माझी भाची ते ना, तर त्यांच्या संपर्कामध्ये कॉन्टॅक्टमध्ये, तर मग त्यांनी सांगितलं होतं, फोन केला, म्हणे मामी असा असा चांदोरीला कार्यक्रम आहे बावीस तारखेला, तर या तुम्ही.
हं. हां.
म्हटलं ठीक आहे येऊ. मग त्यांनी आम्हाला त्यावेळेस माहिती दिली होती की बुवा सासवडवरनं पादुका येणार आहे, त्या पादुका ज्या ताईंच्या इथं असतात ना, तर त्या ताई घेऊन येणार आहे.
हां.
तर त्या पादुका आहे ना रात्रीच्या चालतात, त्याचा खडवांचा आवाज येतो म्हणे त्या पादुकांचा. आणि हो, साक्षात त्या पादुका आहे ना प्रसाद प्रसाद ग्रहण करताय ताई.
हो? अय्या! आहे का फोटो आहे तुमच्याकडे?
हो, आणि मग हो आम्ही व्हिडिओ काढलेला आहे, मी तुम्हाला तो सेंड करते, कारण मग सांगते ना ताई पुढे. मग मी माझ्या मिस्टरांना आम्ही भुईमुगाच्या शेंगा तोडत होतो, म्हटले बघा ना विचारून समजा आपल्याकडे आले तर, म्हणजे मनात कुठलीच अपेक्षा नाही बुवा येतील म्हणून, फक्त बुवा मना बुवा.
हं. हां, हां.
पण मग मी इच्छा नव्हती ठेवली का येतील, म्हटलं एवढा पादुका आहे त्यांना कार्यक्रमासाठी जायचं, कसं येतील बुवा आपल्या घरी.
हां, हां.
मग त्यांनी ते दिरा त्यांच्या भावाला फोन केला, म्हणे भाऊ येतील, ते म्हणे अरे माझे मी फक्त गाडीत आहे, माझ्याकडं काही नाही, पण त्या ताई आहे म्हणे, मी त्यांना विचारून बघतो काय म्हणताय काय.
हं.
मग त्या दादा त्या भाऊंनी त्या ताईंनी विचारलं, त्यांनी ते दादांना वरती विचारलं काय काय माहिती, म्हणे स्वामी सेवेकरी, मग जा घेऊन. हो, तर इतका आनंद झाला मला की काय करू काय नाही.
<chuckles> हं.
आता अचानक पादुका ना खूप आनंद झाला मला की.
अरे वाह!
आणि मग मस्त जितकं होईल तेवढं सडा रांगोळी सगळं हे करून आहे ना.
हं. हं.
आणि त्या अक्कलकोटच्या आहे ताई पादुका, पण त्या सासवडला म्हणजे पारंपरिक स्वामी सेवेकरी त्यांच्या इथं असतात.
हं. बापरे!
आणि असं कुठं कार्यक्रम असलो ना मग त्याच्यासाठी त्या पादुका नेतात बा लोक असे.
हं. हो. हं.
हो, आणि मग त्या पादुका आल्या ना ताई, म्हणजे आम्हाला पाच साडेपाच वे पाच वाजता तो फोन आला संध्याकाळी का म्हणे येणार आहे. तर मग आमच्या गावामध्ये आसपास जेवढे स्वामी सेवेकरी मग आम्हाला जेवढं आठवतील त्यांना आम्ही फोन केले की बुवा या पादुका येणार आहे, तुमचं पण दर्शन होईल.
हं. हां.
तर सगळे आले, छानपैकी दर्शन झालं. अर्धा तास आमच्या घरामध्ये होत्या, सगळं काही त्या गेल्या ना ताई पादुका, म्हणजे ते निघून आम्ही घरात आलो ना तर आपल्या मठात मंदिरात कसा छान वास येतोय.
अरे! हां. हं.
आणि बरं नाही फक्त अगरबत्ती लावली होती, ती पण अशी काय सेंटेड नव्हती.
हां.
ते गेल्यानंतर असा केवड्याचा अत्तराचा इतका छान वास येत होता घरामध्ये खूप.
अरे वाह!
तर मी
आणि तुमच्या इथे पण गुरांचा किती छान आवाज येतोय ताई.
हो, मग आम्ही शेतात राहतो ना ताई.
किती छान वाटतंय ताई ते ऐकून, म्हणजे असं गोकुळात असल्यासारखं वाटतंय मला.
<laughs>
<chuckles>
नाही, आणि ताई तुम्हाला सांगू का, आम्हाला प्रदीप दादांनी पण सांगितलेलं आहे, म्हणजे आम्ही जिथे राहतो ना ती जागाच इतकी पवित्र आणि इतकी छान आहे की हो, खूप प्रसन्न वाटतं ताई इथं खूप.
हां. हो ना? हां, किती सुंदर ताई.
खूप छान.
मस्त.
मला खूप दिवसाचा अनुभव शेअर करायचा होता, पण मग म्हणजे कधी मला आता विश्वास नाही पटत माहिती का, मी तुमच्या बरोबर शेअर करते.
<chuckles> <chuckles>
आणि आमच्याकडे ना ताई एक कामाला माणूस आहे, चार पाच वर्ष झाले असतील त्याला, तर तो अमरावतीकडला आहे.
हं. हां, हां, हां.
तर तो काय म्हणायचा, आता तो काय करतो रात्रीची थोडी ड्रिंक घेतो, म्हणजे तो काय असं ब करत नाही, पण तो आम्हाला म्हणायचा म्हणे मला आहे ना रात्रीचा आहे ना नाग दिसतो आणि त्याच्या डोक्यावर मणी दिसतो म्हणे असा.
अच्छा. हां, हां. हां.
तर आम्ही म्हण हा आम्ही म्हणायचो हा काय ड्रिंकमध्ये बोलत असेल असं, पण मग तो हे दादांकडे जात असं, मग तो म्हणायचा तुम्ही दादांना विचारून बघा, मी खोटं नाही बोलत.
बापरे! हां, हां, हां.
मग असंच आम्ही एकदा दादांकडे गेलो आणि विषय निघता निघता मी दादांना बोलली, म्हटलं अहो दादा असं असं मग आमच्याकडे पोरगा आहे ना कामाला, तो असा म्हणतोय खरं आहे का?
हं.
दादा म्हणे खरं आहे ते तुमच्या हो तो म्हणे आहे म्हणे ती जागा इतकी पवित्र आहे तुमची.
हो.
आणि मग त्यांनी आम्हाला ना औदुंबराचं झाड लावायला सांगितलेलं इथं.
अच्छा, लावलं का मग?
हो, नाही ना लावायचं आहे ताई, खूप दिवसापासून सांगितले, पण ते झाड
मग आता पावसाळा आहे तर लावून द्या ना ताई.
लावून द्यायचंय. मग दादांनी सांगितलं ना म्हणे तो खोटं नाही बोलत, खरोखर दिसतोय म्हणे, तेवढ्या जागेमध्ये त्याचा वासच आहे, तो फिरतो म्हणे रात्रीचा तिथं.
हं. हो. ताई मग आता पावसाळा आहे, रुजून पण जाईल छान झाड.
आणि हो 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 आणि आमच्या आसपास आहे ना ताई पूर्ण सगळे झाड आहे फळांचे, परत देवाचे सगळे सगळे झाड आहेत.
हो?
हो, खूप खूप.
अरे मग आणि घराच्या बाजूला आहे?
हो, घरापुढं पण खूप झाड आहे पाठीमागं, कारण माझ्या मिस्टरांना झाडाची खूप आव खूप आवड आहे त्यांना.
अरे वाह!
म्हणजे ते ना आम्ही नाही कोणी पाणी घातलं ना तरी ते त्या झाडांना पाणी घालणारच. माणसाला जितका जीव लावतो ना तेवढं ती झाडा <chuckles>
हां. किती छान ताई.
वगैरे तर तेवढं मग लावणार आहे आम्ही, दादांनी सांगितलेलं आहे ना औदुंबराचं झाड लाव.
हां, लावून द्या. पण घराच्या एकदम जवळ नाही लावू म्हणतात ना?
हो. नाही, आपल्याला हे चार दिवस समजा असलं ना मग त्याची सावली नकोय पडायला, मग बाजूला लावायला लागेल बस.
हां. असं कुठेतरी लावा. हां.
नाही, आता आमच्या आहे ना घराच्या उजव्या बाजूला तुळस आहे आणि तुळशीजवळ अ, देवरुई आहे. तर ते नकळत माझी कधी सावली पडत असेल ना तर मला दादांनी केंद्रामध्ये सांगितलं होतं डायरेक्ट, म्हणे ताई तुमचं जाणं येणं होतं तिथून सावली पडते म्हणे तुमची, डायरेक्ट मला सांगितलं होतं तिथं.
हां. हं. बापरे! बघा.
हो, प्रदीप दादांनी म्हणे तुम्ही तुम्ही जात
किती मग किती शक्ती असते.
हो, तुम्ही तिथून जाताना म्हणे ती सावली पडते म्हणे ताई, जपायचं जरा.
मग बघा.
आणि आम्हाला ताईंची खूप प्रचिती आलेली आणि ताई आज जे आहे ना ते आमचं सगळं स्वामींमुळे,
मग खरं आहे.
सगळं काही आणि
स्वामी आहेत म्हणून ताई थोडंफार जग चालतंय नीट.
हो बरोबर आहे, ते तर आहेच.
हं.
आणि माझे मिस्टर पण म्हणजे असं मी स्वामी सेवेत होते त्याच्यामुळं मा माझे मिस्टर पण स्वामी सेवेत आले आणि त्यांचं असं आहे, मी जे म्हटलं ना देवाचं करायचं ते कधी नाही करणार नाही.
हं.
त्यांचा पण खूप विश्वास आहे, खूप विश्वास पण हो.
अरे वाह! आणि तुम्हाला मुलं वगैरे ताई?
मला एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. मुलीने आता नीटची एक्झाम दिली होती, आता बघू कुठं कॉलेजला नंबर लागतो.
अच्छा.
आम्ही त्या आता दोन तीन म्हणजे सोमवारी गेलो होतो दादांकडे केंद्रामध्ये, तर दादांच्या मुलीने पण नीटची एक्झाम दिली, पण ह्या वर्षीचा पेपर फार टफ होता ना,
अच्छा. हो, हो, हो.
जरा मार्क्स दोघींना पण कमीच आहे. दादा म्हणे होईल म्हणे, काय नाही होऊन जाईल.
हां.
तर दादांनी थोडी तिला गणपतीची सेवा वगैरे दिली, ब चांगलं कॉलेज चांगलं हे भेटण्यासाठी.
हां, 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 हां.
मुलगा आता दहावीला आहे.
दहावी ला यंदा?
हो, यंदा दहावी.
बापरे! म्हणजे लागोपाठ बोर्ड आले तुमच्याकडे.
हो. <laughs>
गेल्या पण. चालेल ताई, मी शेअर करते हां.
आणि खूप हो हो चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ.
हां.
हो हो चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी.